ajitpawar आणि शिंदे यांच्यापुढे कमळावर लढा, असा जेपी नड्डांचा प्रस्ताव, संजय राऊत यांचा दावा. मुंबई, 24 फेब्रुवारी 2024. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा नुकतेच मुंबई दौऱ्यावर आलेले होते. त्यांनी महायुतीतील घटक पक्षांचे नेते मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतली आणि त्यांना शिवधनुष्य आणि घड्याळावर निवडणूक न लढवता कमळावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव नड्डा यांनी ठेवल्याचा दावा शिवसेना उद्धव गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. पक्षातून बंडखोरी करून बाहेर पडलेल्यांना जरी पक्षांची अधिकृत नावं आणि चिन्ह मिळाली असली तरी जनतेत त्यांच्या विरोधात प्रतिकूल मतं असल्याने त्या चिन्हांवर त्यांनी निवडणूक लढवणं अवघड असल्याचं जेपी नड्डा यांनी तसा प्रस्ताव ठेवल्याचा दावासुद्धा राऊत यांनी केलेला आहे. कमळाबाईच्या पदराखालीच त्यांना जावं लागणार असं राऊत यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रातली 11 कोटी जनता यापुढे तुतारीच वाजवणार आहे, हातात मशाल घेऊन, बरं का? हातात मशाल, हात आहे, हातात मशाल आहे आणि तुतारी आहे. अत्यंत चांगलं ऐतिहासिक चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेलं आहे. शिवसेनेला मशाल मिळाल्यामुळे आधीच लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतंच. आणि मी तर आता असं ऐकतोय, काल जेपी नड्डा मुंबईत आले <clears throat> काही 2 दिवसापूर्वी आणि त्यांनी ajitpawar आणि शिंदे गटापुढे प्रस्ताव ठेवलाय की तुमचे उमेदवार कमळावर लढतील, कारण धनुष्यबाण जरी तुम्हाला मिळालं असलं तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाही. घड्याळ जरी तुम्हाला मिळालं असलं, म्हणजे दिलं असलं चोरून, तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाही. त्याच्यामुळे कमळावर लढा, कमळाबाईच्या पदराखाली लपा आणि निवडणूक लढा असा प्रस्ताव जेपी नड्डा यांनी दिलाय. हे जर खोटं असेल तर त्याने समोरून सांगावं. म्हणजे ही यांची अवस्था आहे या दोन गटांची. त्यांना त्यांच्या चिन्हावर जे चिन्ह चोरलं दोघांनी मिळून इलेक्शन कमिशनच्या मदतीनं, त्या चिन्हावर त्यांना निवडणुका लढण्याची हिंमत नाही. आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा हे फुटलेले दोन गट जे आहेत त्यांना त्यांच्या चिन्हावर निवडणुका लढू देण्याची धाडस नाही आहे. या महाराष्ट्रात खरी शिवसेना ही माननीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेबांची मशाल चिन्ह घेऊन लढेल. माननीय शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा तुतारी घेऊन लढेल. काँग्रेस पक्षाचा हात आहेच. त्याच्यामुळे भविष्यातली जी लढाई आहे ही अत्यंत रोमांचक होणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.